देशातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी आहे. तर कर्मचाऱ्यांना मिळाली इन्कम टॅक्समध्ये मोठी सवलत, आता एक रुपयाही कापला जाणार नाही. तर पाहूया कोणती मोठी बातमी आहे. जर तुम्ही पगारदार व्यक्ती असाल आणि इन्कम टॅक्स भरत असाल तर नवीन टॅक्स प्रणाली तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नुकतेच संसदेत इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस मंजूर झाले असून हे एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होणार. आता या नव्या कायद्यात टॅक्स स्लॅब अधिक सोपे करण्यात आले आहेत आणि सूट वाढवली आहे. यामध्ये चार लाख रुपयापर्यंतच्या कमाईवर कर लागणार नाही, तर बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर सूट मिळेल. सरकारच्या म्हणण्यानुसार या नव्या प्रणालीमुळे टॅक्स भरण्याची प्रक्रिया सुलभ होईल आणि लोकांच्या हाती अधिक पैसे राहतील. यामुळे नागरिकांना फायदा होईल आणि इन्कम टॅक्सच्या यामध्ये स्पष्टता मिळेल. आता मध्यमवर्गीयांसाठी नवीन कर स्लॅब. नवीन इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीसमध्ये सॅलरीड आणि मिडल क्लास करदात्यांसाठी चांगली बातमी आहे. नवीन कर प्रणालीमध्ये चार लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागू होणार नाही, तर चार ते आठ लाखांवर पाच पर्सेंट, आठ ते बारा लाखांवर दहा पर्सेंट आणि बारा ते सोळा लाखांवर पंधरा पर्सेंट कर लागू होईल. तसेच सेक्शन एटी सेवन ए प्रमाणे बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर साठ हजारपर्यंत पूर्ण कर सवलत मिळेल, ज्यात पंच्याहत्तर हजारची स्टँडर्ड डिडक्शन समाविष्ट केली जाईल. आता त्यामुळे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. जुलै जुने जटिल कर कायदे सोपे करण्यात आले आहेत आणि सेक्शन आठशे एकोणवीसची संख्या पट घटवून पाचशे छत्तीस केली गेली आहे. टॅक्स इयरची नवी संकल्पना लागू होईल. याशिवाय फेसलेस डिजिटल असेसमेंट, अग्रिम नोटीस आणि टी डी एस रिफंडसाठी जलद प्रक्रिया लागू केली जाईल. हा नवीन कायदा एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. सेक्शन एटी सेवन ए अंतर्गत सुधारित कर सवलत. नवीन कर प्रणालीमध्ये सेक्शन एटी सेवन ए अंतर्गत बारा लाख उत्पन्न असलेल्या व्यक्तींना साठ लाख पर्यंत पूर्ण कर सवलत मिळेल. याचा अर्थ असा की पंच्याहत्तर हजारच्या स्टँडर्ड डिडक्शन सोबत बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख पर्यंतच्या वेतनावर कोणतेही कर लागणार नाही. यापूर्वी नवीन कर प्रणालीमध्ये ही सवलत सात लाख पर्यंतच्या उत्पन्नासाठीच उपलब्ध होती, पण आता ती मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे. जुन्या कर प्रणालीमध्ये सेक्शन एटी सेवन एची सध्याची सीमा पाच लाख असून रिबेट बारा लाख बारा हजार पाचशेपेक्षा कमी असेल आणि तो नियम पूर्वीप्रमाणे लागू राहील. आता शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसारख्या विशेष उत्पन्नावर ही मर्यादा लागू होणार नाही. Thank you.